आपण पाहत आहात JANSHAKTI TV news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. एका टनापासून 7,000 मिळवणारे कारखानदार शेतकऱ्यांना मात्र केवळ 3,000 रुपये देऊन उपकाराची भाषा करत आहेत. बोरगाव येथे निमंत्रण सभेत राजू शेट्टी यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र राज्यातील साखर कारखानदारांची रिकव्हरी अधिक आहे, पण कर्नाटक राज्यातील साखर कारखानदार कमी रिकव्हरी दाखवून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. साखर मंत्र्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण कारखानदार खूप हुशार आहेत. ज्या पक्षाचे सरकार सत्तेवर येत असते त्या ठिकाणी उडी मारतात. कारखानदार हे लुटारू आहेत, शेतकऱ्यांची फसवणूक करीत मोठे होत आहेत, पण सरकार लुटारूंना साथ देत आहे. मग सरकार शेतकऱ्यांच्या मागे का उभा नाही, असाही सवाल माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. बोरगाव येथे स्वाभिमानीच्या ऊस परिषदेच्या निमंत्रण सभेमध्ये ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अण्णासो पवार होते. प्रास्ताविक राजू खिचडे यांनी करून मुळात आपली शेती परवडणारी नाही, मग आमच्याच ताटातील तुम्ही का काढून घेता, असा सवाल खिचडे यांनी केला. राजू शेट्टी पुढे म्हणाले की जागतिक बाजारामध्ये साखर, इथेनॉलला मागणी अधिक आहे. ऊसापासून वीज व गॅस तयार करण्यात येत आहे, पण शेतकऱ्यांना ऊसाला मात्र दर देणं शक्य होत नाही. ऊस वाहतूक, ऊस तोडणारे कारखानदार, पतसंस्था हे सर्वजण शेतकऱ्यांना लुटत आहेत. यासाठी शेतकरी जागा झाला पाहिजे. यंदा सर्वत्र ऊस क्षेत्र कमी आहे. कारखानदार आपली गाळप क्षमता वाढवले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस देण्यास गडबड करू नये. दरासाठी यंदा कर्नाटकात आंदोलनाचा धुरळा उडणार आहे. कर्नाटकातील कारखानदार काळा बाजार चोरीने साखर विक्री करत रिकव्हरी कमी दाखवित आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. ऊस उत्पादकांची पिळवणूक होत आहे, काटामारी करत आहेत. कारखाना तोट्यात असल्याचे सांगतात, पण गाळप क्षमता वाढवित आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. FRPचे तुकडे करण्यामध्ये सर्व कारखानदारांचे एकमत आहे. कर्नाटक व महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी आहे. आपणही शेतकऱ्यांची एकजुटता दाखवली पाहिजे, अन्यथा FRPचे तुकडे पडल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची एकजूट दाखवण्यासाठी 16 ऑक्टोबरच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये जयसिंगपूर येथे येण्याचे निमंत्रण शेट्टी यांनी यावेळी दिले. कर्नाटक रयत संघाचे अध्यक्ष गणेश इळीगार यांनी कर्नाटक राज्याचे साखर मंत्री शिवानंद पाटील यांनी शेतकऱ्यांना फसवले आहे. ऊसाला योग्य भाव व FRP प्रमाणे दर देऊ असे सांगून खोटी आश्वासन दिले आहे. यासाठी आपण लवकरच मुख्यमंत्री यांच्याशी भेट घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जयसिंगपूर येथे ऊस परिषदेत सर्वांनी उपस्थित राहून यशस्वी करावं असं आवाहन केलं. राजू खिचडे, तात्यासाहेब केस्ते, बंटी पाटील, शीतल सोबाने, अभिजित बिरनाळे यांनी मनोगत व्यक्त केले.
शिवाजी भोरे यांनी आभार मानले. यावेळी शेतकरी नेते सुनील नांगरे पाटील, परमपूज्य दरीखान आजा, तात्यासाहेब बसन्नावर, रमेश मालगावे, पंकज तिप्पन्नावर, विजापूरचे चव्हाण साहेब, तात्यासाहेब केस्ते, रमेश पाटील, अजित रोड, नैनेश पाटील, आदिनाथ जंगटे, अभय पाटील, सुभाषित चौगुले, शिशिर सातपुते, शिवाजी भोरे, बाबू इचलकरंजे, भरत हवले, पिंटू चौगुले, संदीप चिपरे, अक्षय पवार, अभिनंदन फिरगन्नावर, पोपट पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी व रयत संघाचे पदाधिकारी, शेतकरी व शहरवासीय उपस्थित होते. जनशक्ती न्यूज 18 साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान यानंतर पुढील सन्मान संदीप बसवकर यांनी करायचा आहे. सुभाष चौगुले यांचा सन्मान.
येत्या 16 ऑक्टोबरला 24वी ऊस परिषद होते आणि त्या ऊस परिषदेला या असं निमंत्रण द्यायला मी आज खास करून आलेलो. गेल्या 24 वर्षामध्ये आपली एक परंपरा आहे, उत्तर कर्नाटक आणि महाराष्ट्र, या संपूर्ण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकामध्ये ऊसाचा दर निश्चित करायची परंपरा आपण 24 वर्षापूर्वी सुरू केली आणि ते आज अखेरपर्यंत तशीच चालू राहिली आहे. यावर्षी काय करायचं, किती मागायचं, नाही दिलं तर काय करायचं, या संदर्भातला सगळा हिशेब आपल्याला त्या ठिकाणी करायचा. पाऊस थांबायला तयार नाही. आज सुद्धा 2 वेळा पाऊस आला तरी सुद्धा तुम्ही जाग्यावरनं हटला नाही, याचा अर्थ मागं हटायचं नाही, हा तुमचा निर्धार आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. यावर्षी चिंता करायचं काय फारसे कारण नाही. कर्नाटकातल्या शेतकऱ्यांनी करायचं नाही, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी करायचं नाही. एकतर मे महिन्यापासून सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळं ऊसाचं एकरी उत्पादन 8 ते 10 टनानं घटलेलं आहे. म्हणजे त्याचं नुकसान आधीच आपल्याला जवळजवळ एकरी 30 ते 35 हजार रुपये झालेला आहे. आणि त्यामुळे एकूण ऊसाचं उत्पादन घटल्यामुळं या वर्षी सुद्धा साखर कारखाने 3 महिने तरी चालतील का नाही अशी शंका आहे. नाहीतर वर्षाला कर्नाटकातले कारखाने ऑक्टोबर महिन्यातच चालू व्हायचे, पण यावेळी अजून चालू करायचं नाव घेत नाही. याचं कारण तुमची भीती नाही, तर त्यांना माहिती आहे की 3 महिन्यात सगळं संपणार आहे, जरा उशिरा चालू करूया. रिकव्हरी वाढली तर तेवढं साखर जास्त तयार होईल. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्या साखर कारखान्यांनी आपली गाळप क्षमता वाढवलेली आहे. 2,500चा 5,000वर गेला, 5,000चा 10,000वर गेलाय, 10,000चा 20,000वर गेलाय. आणि त्यामुळं 10-15 वर्षापूर्वी जी स्थिती होती ऊसाचं काय करायचं, ती परिस्थिती आता राहिलेली नाही. या वर्षी तर मला असं वाटतं की कारखान्याचे संचालकच तुमच्याकडे येतील, तुमचा ऊस तोडू काय म्हणून विचारायला, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ऊस लवकर घालवायची गडबड करायचं नाही, ऊस जाईल का नाही याची चिंता करायचं नाही, आणि ऊस तोडा म्हणून कुणाला पैसे सुद्धा द्यायची गरज नाही, हे लक्षात घ्या. आतापासूनच ठरवा, 1 रुपया सुद्धा द्यायचा नाही. ऊस तोडायला जो महाराष्ट्रामध्ये जी मजुरी मिळते तेवढीच कर्नाटकात मिळते, बरोबर आहे की नाही? आज 1 टन ऊस तोडायला या मजुरांना 439 रुपये मजुरी मिळते, 439 रुपये. हे थोडं झालं का? 1 टन तोडायला 439 रुपये ऊस तोडणी मजुरांना मजुरी मिळते आणि सगळा खर्च वजा जाता तुम्हाला टनाला 125 रुपये सुद्धा शिल्लक राहत नाही. तुम्ही 16-17 महिने उसावर करायची, कष्ट करायचं, त्याच्या आधी रान तयार करायचं, एवढं सगळं करून सगळं खर्च वजा जाता 100-125 सुद्धा रान मालकाला, ऊस उत्पादकाला शिल्लक राहत नाही.
आणि 4-5 तासामध्ये ऊस तोडून टाकतो आणि ट्रकमध्ये भरतो किंवा ट्रॅक्टरमध्ये भरतो, त्याला मात्र 439 रुपये एका टनाला मिळतात. वाड्याचा हिशेब वेगळा, वाड्याचं मी काही काढलेलं नाही. मग असं असताना त्यांना परत बकरं कापा, चिकन द्या, मटन द्या, खुशाली द्या, पाकिट द्या, हे कशासाठी? तेवढंच नव्हे तर त्यांना तर द्यायचं नाहीच, पण वाहन जे काय ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे त्याला सुद्धा काही द्यायची गरज नाही. त्याला पाकिट बिकीट द्यायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही घरात जी भाकरी खाताय ती दोन भाकऱ्या फडक्यात बांधा, त्याला म्हणा जेवण येत. धाब्यात काही जेवण मिळेल, काही मिळणार नाही. कुठं जाणार आहे ते? तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं तर हे काही करू शकत नाही. तुम्ही जेवण नाही दिलं तरी सुद्धा त्यांना ऊस तोडावा लागेल, त्यांना तुमच्या ऊसाची वाहतूक करावी लागेल. पण तुम्हीच पहिल्यांदा त्यांना लाडावून ठेवता, म्हणून आता हे सगळे डोक्यावर चढून बसलेले आहेत. तेव्हा माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या असले लाड करू नका. गेल्या गेल्या आज प्रत्येक गावामध्ये बोर्डावर लिहून ठेवा, या वर्षी ऊस तोडण्यासाठी वरनं कुणी पैसे जर दिला तर त्याचा फड पेटवण्यात येईल, असं लिहून ठेवा. बघू काय होते ते. असतात काही 4-2 असतात गावातले, त्यांना लई गडबड झालेली असते ऊस तोडायला, आणि मग ती वरनं पैसे देतात. त्यांचा बंदोबस्त केला तर कुणीही तुमच्याकडे पैसे मागणार नाहीत. वाहतूक संघटना आपल्याबरोबरच आहे. त्यांना मी सांगितलंय, मी तुमच्या बाजूला राहतो, तुमचं मुकादमानं बुडवलेलं पैसे वसूल करून देतो, पण अट एकच, शेतकऱ्याकडनं 1 रुपया घ्यायचा नाही, तरच मी तुमच्या बाजूला राहणार. नाहीतर आंदोलन सुरू झालं की पहिला ट्रॅक्टर तुमचाच पेटवा म्हणून सांगणार, सोडणार नाही. अशी शिस्त लागली पाहिजे. अहो त्यांचं थोडं नाही, या वाहतूकवाल्यांचं गेल्या 2 वर्षामध्ये मी 400 कोटी रुपये वसूल करून दिलेले आहेत. किती? 400 कोटी. 200 मुकादमावर गुन्हे दाखल केले आहेत. तुमच्या कर्नाटकाच्या साखर मंत्र्यांनाही भेटायला गेलो होतो, कर्नाटकातल्या बऱ्याच वाहनधारकांचे पैसे मी वसूल करून दिलेले आहेत. एवढंच नाही तर कर्नाटकातल्या कारखान्यांनी सुरुवातीला सांगितलं, महाराष्ट्रामध्ये जेवढी तोडणी वाहतूक होईल तेवढं आम्ही देतो, आणि काही कारखान्यांनी ती द्यायला नकार दिला, त्यांना सुद्धा मानगुटीला धरून या वाहनधारकांचे पैसे द्यायला भाग पाडलेला आहे. आणि त्यामुळं तसं जर का आंदोलन करायचं ठरवलं कारखाना बंद करायचा ठरवला तर आंदोलनाला सोपं झालंय. वाहतूक संघटनेला सांगायचं वाहतूक करायची नाही, आपापच रानातला ऊस रानात राहतोय, आपल्याला काय करायची गरज नाही. अशा पद्धतीनं पण हे वाहतूकदार आपल्या बरोबर का आले? आपल्या बरोबर आले कारण या वाहतूकदारांनी कारखान्यांच्याकडनं कर्ज काढून ऍडव्हान्स घ्यायचा, त्याला आपला सातबारा त्यांच्या बँकेला पतसंस्थेला गहाण ठेवायचा, त्यातनं ऍडव्हान्स घ्यायचा, त्या मुकादमाला बिनव्याजी ऍडव्हान्स द्यायचा. मुकादम चांगला आहे, टोळी चांगली आहे का ह्याचं सर्टिफिकेट शेती खात्यानं द्यायचं आणि कारखान्याच्या सांगण्यावरनं या लोकांनी त्यांना ऍडव्हान्स द्यायचा आणि ती टोळी आली नाही, पळून गेली तर कारखान्याला हात वर करायचा आणि म्हटलं तुम्ही आणि मुकादम बघून घ्या. एकाही कारखान्यानं महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या या वाहतूकदारांचं बुडालेलं पैसे वसूल करण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. त्यांना वाऱ्यावर सोडलं. उलट या वाहतूकदारांना कर्ज देणारे बँका या त्यांच्याच आहेत, कारखानदारांच्या. त्या बँकांनी यांचे लिलाव लावले. अनेक वाहतूकदारांनी आत्महत्या केल्या कर्जाला कंटाळून. आणि त्यामुळं मग यांच्या लक्षात आलं की या कारखानदारांच्या बरोबर राहून उपयोग नाही, हे आपल्या उपयोगाला पडत नाही आणि म्हणून ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे आलेले आहेत हे लक्षात ठेवा. आणि ते आले तर त्यांच्या विश्वासाला तडाच नाही जाऊन दिला, त्यांना वाऱ्यावर नाही सोडून दिलं. मगाशीच मी सांगितलं, त्यांचे 400 कोटी रुपये 2 वर्षामध्ये वसूल करून दिले आणि अजूनही करून देणार. त्यामुळे वाहतूकदारी तुमच्यावर राहतील, पण तुम्ही शेतकऱ्यांनी खंबीर भूमिका घेतली पाहिजे. माझ्या ऊसाची किंमत मला मिळाल्याशिवाय मी अजिबात एक कांड सुद्धा ऊस देणार नाही, अशा प्रकारची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. काय होतंय काय, महाराष्ट्रातले कारखाने बंद होतात आणि कर्नाटकातले कारखाने चालू होतात आणि तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रातले मिळाले की आपल्यालाही मिळतंय की. नुकसान असं होतंय की जे पैसे बुडवतात, जे पैसे कमी देतात त्यांच्या कारखान्याचं गाळप जास्त होतंय आणि जे संघटनेला घाबरून कारखाने बंद ठेवतात त्यांचं गाळप कमी होतंय आणि ते आजारी पडतंय. म्हणून तुम्हाला मी सांगतो की हे आंदोलन पुढे न्यायचं असेल, या आंदोलनाला अधिक गती द्यायची असेल, या कारखानदारांच्या खिशातनं पैसे वसूल करायचे.
असतील तर तुम्हाला सुद्धा खंबीरपणानं जोपर्यंत ऊसाचा दर ठरत नाही तोपर्यंत एक कांड सुद्धा ऊस तोडायचा नाही, ही भूमिका कुठेतरी घ्यावी लागेल. ती तुम्ही घेणार याची मला खात्री झाली.
आता खासदार साहेबांनी बोलणार आहेत म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. गेले दोन 24वी ऊस परिषद 16 ऑक्टोबरला होणार आहे. साहेब बोरगावमध्ये आलेला आहे. म्हणून भावांनो, मी कर्नाटकातील सर्व सीमा भागातील शेतकऱ्यांनी जोपर्यंत राजू शेट्टी साहेब ऊसाची तोड घ्या म्हणत नाही तोपर्यंत ऊसाच्या कांडीला आम्ही हात खरेदी करायला लागले. आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब हे ऊसाची कांडी सोन्याच्या भावात विकणार आहेत, म्हणून त्यांना की साथ देऊया.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.